पाचव्या टप्प्याचा, सहाव्या टप्प्याचा, सातव्या टप्प्याचा मतदान व्हायचंय, मतदान व्हायचंय. पहिला, दुसरा, तिसराच टप्पा झाला. तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालं बारामतीचं, दुसऱ्या दिवशी मुलाखत देऊन टाकली. आम्ही काँग्रेसच्या बरोबर जाण्याची शक्यता आहे का कसं, असं पेपरला मी वाचलं. आता काँग्रेसपासून बाजूला का गेले, तर काँग्रेसच्या प्रमुख या परकीय स्त्री होती, सोनिया गांधी होत्या. मग त्या जर प्रमुख झाल्या तर मग देशाचं कसं व्हायचं, म्हणून त्यांनी ती भूमिका घेतली. ते सोयीस्कररित्या त्यांची भूमिका बदलत असतात आणि मग ते सांगत असतात, नाही बाबा, ही त्या त्या वेळेसला तिथली परिस्थिती बघून आम्ही भूमिका घेतली, असं नाही आहे. आता त्या काँग्रेसमध्ये पहिल्यांदा इतका अपमान काँग्रेसवाल्यांनी यांचा सगळ्यांचा केला, आम्हाला पण नोटिसा वगैरे सगळ्या काढल्या आणि एकदम का काँग्रेसचा एकदम त्यांना चांगली वाटायला लागली, मला कळायला मार्ग नाही. त्याचबरोबर त्यांनी असंही सांगितलं, उद्धवजी पण आमच्याबरोबर येतील, मला अजून माहिती नाही, परंतु माझं स्वतःचं जे मत, अडीच वर्ष मी उद्धवजींच्या बरोबर काम केलं, उद्धवजी अजिबात त्यांचा पक्ष कुणाच्यात विलीन करणार नाही, कारण त्यांनी त्यांची भूमिका ही वेगळी आहे. जरी कुणी काही सांगितलं की मी त्यांना समजून सांगेन, अमुक करीन, ह्या बाबतीमध्ये उद्धवजी अजिबात कुणाचं ऐकणार नाही. हे माझं स्वतःचं मत आहे, उद्धवजींचं नाही. मी उद्धवजींच्या बरोबर अडीच वर्ष काम केलेलं असताना त्यांचा स्वभाव जवळनं पाहण्याची संधी मला मिळालेली असताना आणि आमचं एकत्रपणे व्यवस्थित चाललेलं होतं, आमच्यात वादबीद कुठलं काही नव्हतं. त्या संदर्भामध्ये आमची विचारधारा वेगवेगळी होती, परंतु त्याच्यातून ज्या विषयाच्या बद्दल आमच्यात मतभेद होतील ते विषय आम्ही बाजूला ठेवायचो आणि राज्याच्या प्रगतीकरता, राज्याच्या विकासाच्या करता, समाजाच्या भल्याकरता जे महत्त्वाचे विषय असतील ते विषय मांडून आम्ही पुढे जाण्याचं काम करत होतो. आणि आपण अडीच वर्ष सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्यावर त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही. परंतु अचानक अजून कशातच काही नाही, निकाल लागायचे, काय लागायचं ते म्हणले की माझ्या सहकाऱ्यांना विचारणार, काही नाही, साहेबांच्या मनात आलं की ते म्हणतात नुसतं सहकाऱ्यांना विचारणार. सहकाऱ्यांना असं काही सांगतात की सहकाऱ्यांनी ते म्हणतील ते सो म्हणलं पाहिजे. हा अनुभव गेले तीस वर्ष मी तरी त्या ठिकाणी घेतलेला आहे. अर्थात आता नंतर काय होणार आहे, कसं होणार आहे, काय ही नवीन रणनीती आहे ती काही कळायला मार्ग नाही, ते फक्त तेच सांगू शकतील स्पष्टपणे, असं माझं स्वतःचं खास मत आहे. या गोष्टीचा पण उल्लेख मी आजच्या या मीटिंगच्या निमित्तानं करतो. मित्रांनो, मी आज तुमच्या